नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता मिरचीचा प्लॉट. या ठिकाणी जे समोरचे शेतकरी आहेत त्यांना मार्गदर्शनाचा काय फायदा झाला, परत एकदा मी बोलतोय मार्गदर्शनाचा काय फायदा झाला आपण या ठिकाणी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. कोणतीही औषधी मी तुम्हाला रिकमेंड किंवा सजेस्ट करणार नाही आहे, कारण औषधी सजेस्ट करत याच्यासाठी नाही आहे की वातावरणानुसार आपल्याला फवारणी घ्यावं लागते, काय प्रॉब्लेम आहे काय नाही त्याच्यानुसार फवारणी घ्यावं लागते. आणि जर तुमच्या मिरचीवरती वेगळा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही जर तेच औषधी फवारत असाल तर त्याचा रिझल्ट येईल याची शाश्वती नसते. यासाठी मी कोणत्या औषधी या व्हिडिओच्या माध्यमातून रिकमेंड करणार नाही आहे, फक्त मार्गदर्शनाचा फायदा काय झाला यासाठी मी हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी बनवतो आहे. तर बघूयात हा प्लॉट कोणता आहे, कोणती व्हरायटी आहे, कसे रिझल्ट समोरच्या व्यक्तीला मिळाले. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं पूर्ण.
नमस्कार सर. किशोर विठ्ठल तोंडे, राहणार वालसावरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सर, आपली ही व्हरायटी किती आहे, म्हणजे कोणती व्हरायटी आहे?
ही कोणती? ही शार्कवन.
शार्कोन व्हरायटी. किती प्लॉट आहे हा?
हा पूर्ण दोन एकरचा.
म्हणजे हे जे तुम्ही उभे आहे हा किती आहे?
हा हे थोडा आहे, अर्धा एकर आहे.
हा अर्धा एकर आहे आणि दीड एकर तुमचा साईडला आहे बरं का.
हां, पल्ले. हं, हं, हो.
तर ही शार्कोन व्हरायटी दीड एकर तुमचा प्लॉट.
हं, हं.
आता मला सांगा, आता हे ज्यांच्या माध्यमातून तुम्ही मार्गदर्शन घेतलं, तुमचा आणि माझा परिचय कसा झाला हे थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
हं, हं. तुमचा माझा आमच्या चौधरी साहेबामुळं परिचय झाला. आपले चौधरी साहेब आपले दाजी.
दाजी तुमचे चौधरी साहेब थोडंसं पुढे या.
हां, दाजी.
चौधरी साहेब नमस्कार, नाव सांगा तुमचं एकदा.
नमस्कार नमस्कार. देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा.
आणि तुम्ही बाय प्रोफेशन मिशन समृद्धीचा भाग आहात, शेतकऱ्यांना सर्व्हिस देण्यासाठी तुम्ही औषधी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतात, बरोबर?
हां, बरोबर.
आता तुम्ही यांचे दाजी आहात, तुम्ही यांना औषधी सजेस्ट केलं, काही सांगितलं, काही जे गायडन्स केलं, जे मार्गदर्शन केलं, तर तुम्हाला काय वाटतं या मार्गदर्शनाचा फायदा तुम्हाला कसा झाला?
हं, हं, हं.
हो, शंभर टक्के झाला सर.
मला एक सांगा, आज शेतकऱ्यांना खरंच औषधांची गरज आहे का मार्गदर्शनाची गरज आहे?
दोन्ही बी औषधाची गरज आहे, मार्गदर्शनाची गरज आहे. मार्गदर्शन चांगलं भेटलं तेव्हा औषधाचा रिझल्ट भेटतो. मार्गदर्शन तसं असलं तसं.
बरोबर. म्हणजे आज मला सांगा, आज बरेचसे लोक परेशानी औषधं फवारून फवारून म्हणजे अतिरिक्त खर्च त्यांचा होता, आज खर्चसुद्धा त्यांचा निघत नाही आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर.
आता हा जो प्लॉट तुमचा आहे याच्यामध्ये किती तोडे तोडले तुम्ही?
हां, दोन तोडले.
आतापर्यंत दोन तोडे निघाले, जवळपास दोन एकराचा तुमचा प्लॉट.
हो, दोन तोडले. दोन एक ऐंशी क्विंटल निघाला.
किती किती निघाली दोन तोड्यामध्ये? ऐंशी क्विंटल तुमचा माल निघाला.
हं.
भाव काय नाही गेला असेल?
आपला पंचेचाळीसचा गेला, अठ्ठेचाळीसचा गेला, काही छत्तीस सदोतीस गेला.
छत्तीस सदतीपासून ते अठ्ठेचाळीसपर्यंत तुमचा भाव गेला, बरोबर?
हो हो
तर तुम्हाला आज ऐंशी क्विंटल मिरची तुम्ही दोन एकरामध्ये तोडलेली आहे आणि आज तुमचा हा प्लॉट तिसरा तोड्याचा सुरू आहे.
हो. हं, हं.
याला तोडी तोडून किती दिवस झाले आता?
स त्याला तरी चार चार एक पाच दिवस झाले.
म्हणजे आज चार ते पाच दिवस झाले.
हो हो.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी बघ दाखवतो, एकदा दाखवतो तुमच्या हाताने हे एकदा असं करून. हे बघा झाडाची ग्रोथ आपण या ठिकाणी बघा, हे बघा झाडाची ग्रोथ, काळोखी, झाडाची हाईट आणि या झाडाला लागलेला माल जो आता सध्या तोडा तोडला आहे, चार दिवस झाले तरी सुद्धा याला लागलेला माल या ठिकाणी बरं इकडनं बघून बघा, हे बघा कशा पद्धतीने आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा पद्धतीने माल या ठिकाणी लागलेला आहे आणि आता नुकताच तोडा झालेला आहे, चारच दिवस झाले तोडा तोडून, पुढची ट्रीटमेंट यांची चालू आहे. आता तिसऱ्या तोड्यांमध्ये सर बरेचसे लोकांचे प्लॉट जे आहे ते खराब झालेत आणि चोरडा मोरडा ज्याला म्हणतो तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये अक्षरशः उपटून टाकण्याच्या परिस्थितीमध्ये, काहीचा खर्च निघेल की नाही याची पण शाश्वती नाही आहे. तर तुम्हाला असं वाटतं की अजून याचे किती तोडे तोडू शकतो आपण?
अजून कमीत कमी दोन तोडे तर शंभर टक्के गॅरंटी आहे.
दोन तर हंड्रेड पर्सेंट निघणार.
आणि तिसरा काही हो होऊ शकतो, लावू शकतो.
वातावरण जर आपल्याला साथ दिलं तर अजून पण आपण त्याला भर लावू शकतो, बरोबर.
हो
आणि आज लेटेस्टमध्ये आज संध्याकाळ झाली तर आजचे भाव खुललेले आहेत, तर आजचे भाव काय आहेत?
हो अच्छा सदतीस अडतीस हे आपल्या सा सदुसष्ट अडुसष्ट.
सदुसष्ट ते अडुसष्ट आहे. म्हणजे आता भाव जे मध्यंतरी डगमगले होते ते भावसुद्धा आता वाढलेले चढलेले आहेत.
हां, चढले चढले. हं.
तर अशा भावामध्ये जर आपले दोन चार तोळे निघाले अजून तर काय वाटतं सर की नफ्यामध्ये राहू का कसं राहू आपण?
हो, नाही ते नाही, आता खर्च आपला फि फिटून प्लसमध्ये आपण प्लसमध्ये.
आता सध्या आपला पूर्ण खर्च निघून गेलेला आहे, इथून पुढे जे काही तोडे निघतील आपले हे पूर्ण तोडे प्लसमध्येच राहू आपण, फायदेशीर सध्या पण प्लसमध्ये आहे.
हं, हं. हो, नाही, आता सध्या आता सध्या प्लसमध्ये, सध्या प्लसमध्ये
मग मिरची लागवड करायला परवडते की नाही परवडत?
पुरवडते पुरवडते.
म्हणजे जवळपास आज ऐंशी टक्के शेतकरी असे की ते म्हणतात मिरची लागून मी पश्चाताप केला आहे.
ते कसं ते मार्गदर्शनाची की चूक होती थोडीफार, त्याच्यामुळे ते काय होतं सर.
बरं सर, मला एक सांगा, पहिल्यापासून जर मार्गदर्शन शेतकऱ्याला जर असेल तर खरंच त्याचं उत्पन्न कशा पद्धतीने निघू शकतं?
हं, हं, हं. मार्गदर्शन योग्य असलं तर शंभर टक्के रिझल्ट राहतो, एक शंभर टक्के माल निघतो.
पर खर्च कमी होऊ शकतो का वाढू शकतो?
मार्गदर्शन असलं तर कमी होऊ शकतो.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे मार्गदर्शन जर प्रॉपर पद्धतीने आपण घेतोय तर आपल्याला खर्चसुद्धा हा कमी होईल.
बरोबर, कमी होऊ शकतो शकतो.
आता याला मार्गदर्शन कशा संदर्भातलं केलं बघा शेतकरी बांधवांनो, मार्गदर्शन यांना याच्या संदर्भातलं केलं होतं. ज्यावेळेस आपण बेड पाडतो हे कशा पद्धतीने निघले पाहिजे या ठिकाणी सांगतो मी. देवाजी सर थोडंसं दाखवायला, हे बघा, बेड पाडल्यानंतर कशा पद्धतीने ही बेड असले पाहिजे, ही जमीन नरम कशा पद्धतीने करता येईल किंवा याला पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी काय काय गोष्टी केल्या गेल्या पाहिजे, याला खतं वेळोवेळी कोणत्या सोडल्या गेली पाहिजे, या सगळ्या काही गोष्टीचं मार्गदर्शन, याला मी मार्गदर्शन म्हणतो. नुसतं मार्गदर्शन देणं मार्गदर्शन देणं म्हणजे नेमकं काय, हा एक मोठा प्रश्न आहे. तर या ठिकाणी हाच बघा असा प्रकार होतो, चुरडा मुरडा व्हायरस ही नेमकी सुरुवात होते, याला आपण कशा पद्धतीनं थांबवू शकतो आणि कशा पद्धतीने त्याला अशा पद्धतीने उकलवू शकतो आपण त्याला. सुरुवात असेल तर, अतिरिक्त जर जास्त प्रमाण झालं बघा यांच्या ठिकाणी आता या ठिकाणी या ठिकाणी आता जास्त प्रमाण आहे बघा, तर ह्या जास्त प्रमाण जर झालं असेल तुमचं तर मी तर एकच सल्ला देईल शेतकरी बांधवांनो, हे जास्त झालेल्या प्रकारावरती काहीही फरक पडत नाही, तुम्हाला याला काही विनाकारण करून फायदा नाही आहे.
आता ब्लॅक थ्रिप्स पण बाहेर निघायला लागला सर.
आणि सर्वात महत्त्वाचं, आता फुलांमध्ये सर्वात जास्त ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जाणवतोय बघा. आता संध्याकाळची वेळ आहे, आता हा बाहेर यायला लागला आहे बघा मित्रांनो.
आता हे बाहेर निघाल.
अशा वेळेस जर तुम्ही हलक्यातला हलका औषध जरी मारलं तरी तुम्हाला रिझल्ट दिसेल बघा. या ठिकाणी पण हे फुलातून बाहेर यायला लागलेले आहेत. अशा वेळेस जर फुलातून बाहेर आला आणि याला जर औषध लागलं तरच हा ब्लॅक थ्रिप्स मरतो, अदरवाईज कितीही भारीतलं औषध तुम्ही फवारलं तरीसुद्धा रिझल्ट भेटत नाही. अशा पद्धतीचं गायडन्स जर शेतकऱ्याला वेळोवेळी झालं तर अशा पद्धती रिझल्ट, अशा पद्धतीचा माल तुम्हाला या ठिकाणी दिसतो आणि चांगले चांगले तोडे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. या ठिकाणी परत तुम्ही बघू शकता ब्लॅक थ्रिप्स बघा बाहेर निघायला लागलेला आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जेव्हा हा बाहेर येतो खाण्यासाठी त्यावेळेसच तुमच्या फवारण्या झाल्या पाहिजे.
देवाजी सर, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना आपण गायडन्स केलं आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना आपण तुम्ही औषधी खूप सारे म्हणजे जवळपास मला सांगता नाही येणार, तुम्ही सांगा,
हं, हं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेले सर आपण.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात औषधी पोहोचवल्या, त्यांना आपण सर्वात पहिले मार्गदर्शनावर भर दिला, त्यांना मार्गदर्शन दिल्यानंतर त्यांना वेळोवेळी आपण काही औषधी सांगितल्या, तर त्या शेतकऱ्यांचे तुम्हाला कशी रिप्लाय मिळाले?
बरोबर. हां. हं, हं. अ, त्यांचा रिप्लाय चांगलाच मिळाला की बा तुमच्या औषधीनं आम्हाला फरक पडला.
बरोबर,
परत आता डबल औषधी पा पाठवा, कोणती घ्यायची, फवारणी कोणती घ्यायची, ड्रिचिंग कोणती घ्यायची, अ, याच्याबद्दल त्यांनी विचारपूस केलेला आहे.
म्हणजे वारंवार तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता, वारंवार त्यांना माझ्या माध्यमातून मार्गदर्शन होतं आणि जेव्हा जेव्हा जे जे औषधी पाहिजे त्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवल्या जात आहे.
हं, हं. जातं.
तर तुमची सर्व्हिस पण लोकांना खूप चांगली आवडते की तुम्ही प्रॉपर सर्व्हिस देत आहात, त्याबद्दल तुमचेही मनाशी खूप धन्यवाद. आता मला सांगा, एक सर्वात मोठा जो प्रश्न आहे की जवळच्या माणसं जवळच्या माणसाचं ऐकत नाही, हा एक मोठा प्रॉब्लेम येतो.
बरोबर आहे. कारण अ, मी अ, जैविकचं हे तीन चार वर्षापासून काम करतोय.
बरोबर
परंतु ह्या वर्षी जे आहे ना, मी लोकांना, बाहेरच्या लोकांना मी अ, माल प पोहोच केला.
बरोबर.
हे ते बघत अ, व्हॉट्सअपवर याच्यावर मी अ, टाकत होतो यांना की बा मी बा बाहेरच्या लोकांना मी माल पोहोचवतोय. मग तेव्हा या एक फवारणी घेऊन बघू म्हणे.
हम्म.
एक फवारणीनंतर आता ट्रीटमेंट कंटिन्यू चालू झाली.
म्हणजे जवळचे लोक जवळचे ऐकत नाही, घरचा डॉक्टर घरच्याला चालत नाही असं म्हणतात. पण सर आता मला सांगा, खरोखर आजपर्यंत नसेलच तुमचा विश्वास, मला ते काही नाही, पण सरांच्या गायडन्स कसं आहे काय आहे,
हां.
हां.
पण आता जेव्हापासून सरांनी तुम्हाला गायडन्स वगैरे माझ्या माध्यमातून काही गायडन्स होतं, काही सरांच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी सांगणं होतं, तर खरोखर त्याचा फायदा वाटतो की नाही वाटतो?
नाही, फायदा झाला सर.
म्हणजे सांगा सर, आपला माणूस सर आपल्या माणसाला कधीही चांगलंच करेल किंवा कोणीही असं कोणी येतं कोणालाही सांगता असं होत नाही, पण आपला माणूस आपल्या माणसाची पहिले काळजी घेतो की नाही बुवा, हा माझ्या जवळचा आहे, हा मला लवकर नाव ठेवेल, म्हणून तो काळजीच घेत असतो की नाही बुवा वेळोवेळी औषधी देणे, वेळोवेळी मार्गदर्शन करणे आणि इतरांपेक्षा जास्तच घेतो.
हो, चांगलं. हं. नाही नाही, बरोबर. हां हां. हो, काळजी. हो.
पण त्यांनी जे काही तुम्हाला आजपर्यंत सांगितलं त्याचा फायदा झाला तुम्हाला?
हो, फायदा झाला, शंभर टक्के झाला.
सर तुम्ही मिशन समृद्धीमध्ये आलात, गायडन्स घेतलं, मार्गदर्शन घेतलं, त्याच्यात तुम्ही समाधानी आहात?
हां हां. समाधानी आहे, समाधान.
मग मार्गदर्शन तुम्हाला चांगलं वाटलं की औषधी चांगलं वाटलं?
दोन्ही बी.
दोन्ही पण, बरोबर.
हं, दोन्ही.
म्हणजे औषधांचं प्रॉपर मार्गदर्शन झालं म्हणून औषधं पण चांगले आहेत आणि मार्गदर्शन वेळोवेळी भेटलं त्याच्यामुळे त्याचा पण खूप फायदा तुम्हाला झाला.
हं, हो हं. त्याचे फायदा झाला.
मग मिशन समृद्धीमध्ये इथून पुढे जी कंटिन्यू ट्रीटमेंट करायची ती कशी राहील, तुम्ही कंटिन्यू राहील?
कंटिन्यू राहील पण.
आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपल्याला करायचं आहे, ज्या वर्षी आपण थोड्याफार चुका केलेल्या आहेत त्या जर आपण पुढच्या वर्षी निस्तारून घेतल्या आणि परत प्लॉट जर नव्याने लागवड केली तर काय वाटतं या वर्षीपेक्षा चांगलं उत्पन्न घेऊ शकतो आपण?
हं. हो. हं, हं. हा, सुधार झाली तर फरक पडतोच ना सर.
शंभर टक्के आपण त्याच्यात वाढ करू शकतो.
हो, वाढू शकतो.
देवाजी सर, तुम्ही समाधानी आहात? पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा शेतकरी तुम्हाला म्हणतात की सर नाही तुमच्या औषधाने मला असा फायदा झाला, मला तुमच्या मार्गदर्शनाने असा फायदा झाला, तर तुम्ही पण समाधानी आहात?
एकदम अ, समाधानी आहे सर. कारण अ, मी अ, पहिले जे औषध दिलेले होते ना, अ, एक दोन वर्षा अगोदर कोणी म्हणायचं बा आम्हाला रिझल्ट नाही आला. पण आता जे औषध देतो तुमच्या मार्गदर्शनाखाली, असा एकही शेतकरी नाही की तो अ, असमाधानी आहे.
पण सर तुम्ही औषधी पुरवता लोकांना, मला सांगा पहिले काय होत होतं आणि आता काय होतंय? आता आपण झाडाची कंडिशन पाहून शेतकऱ्यांना औषध सजेस्ट करतो, बरोबर?
बरोबर आहे. हं.
आणि पहिले जेव्हा तुम्ही काम करत होतात तेव्हा काय होत होतं?
तेव्हा कंपनी हा त्या तशा पद्धतीने काम करतो.
कंपनीने जशा किटा सांगितल्या त्या किटा विकण्याचं कामच आपण करत होतो, म्हणजे कंपनीच्या सांगण्यानुसार आपण काम करत होतो. मग मिशन समृद्धीमध्ये येण्याचा तुमचा फायदा काय झाला?
हं, हं. फायदा हा झाला की बुवा लोकांना जे प्रॉपर औषधी पाहिजे त्या पिकाला तेच अ, लोकांना पुरवल्या जाऊ लागलं.
मग त्याच्यामुळे रिझल्टही चांगले भेटत आहे आणि त्याच्यामुळे तुमची एक चांगली स्टँडर्डाईज ओळखसुद्धा होत आहे.
रिझल्टही चांगले आहे. होत हां.
म्हणजे आज शेतकऱ्यांनी जे पूर्वी तुम्हाला नाव ठेवायचे, आज ते शेतकरी तुम्हाला म्हणजे आज स्वतःहून येतात की सर आम्हाला पण सांगा, आम्हाला पण गायडन्स करा, बरोबर आहे.
औषध घेत आहे आता पण स्वतःहून घेत. हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे मिशन समृद्धी ही कोणती कंपनी हे तुम्हालाही माहीत आहे, पण जे तुम्ही एक औषधी देण्याचा एक शेतकऱ्यांना तुमचा मेन व्यवसाय तर काट्यांचा आहे, बरोबर, त्या त्याच्यासोबत तुम्ही ही शेतकऱ्यांना सर्व्हिस देताय, तर शेतकरी पण तुमच्यासाठी खरंच उल्लेखनीय काम तुम्ही शेतकऱ्यांसाठी करताय.
नाही. कांड्यांचं आहे. बरोबर आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही चालू ठेवा.
मी ते अ, लोकांच्या शेतावर जात होतो पहिले, आता लोकं स्वतःहून माझ्या दुकानावर येतात.
म्हणजे हा मोठा फरक पडला आहे, बरोबर आहे.
हा मोठा फरक आहे त्याच्यामधला.
म्हणजे मिशन समृद्धी खरंच शेतकऱ्यांसाठी एक गरजेचं मिशन आहे, एक वरदान आहे त्यांच्यासाठी.
वरदान आहे. हां, एक वरदान आहे सर.
मग मिशन समृद्धीमध्ये शेतकऱ्यांनी यावं की नाही यावं,
या यायलाच पाहिजे सर शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं सर?
सर यायलाच पाहिजे शंभर टक्के.
शंभर टक्के फायदा शेतकऱ्यांचा होतो याच्यामध्ये.
फायदा आहेच, फायदा आहे. आपल्याला गुण आला बुवा, आपल्याला फायदा झाला, दुसऱ्याचं काही सांगू शकत पण आपल्याला गुण आला.
तर तुम्ही ओके ओके पण तुम्हाला फायदा स्वतःचा झालेला आहे, बरोबर आहे.
स्वतः झाला. हो हो.
आणि जर समजा तुमचा प्लॉट आता रोडवर आहे, बघा हा शेजारीच रोड चाललेला आहे, तर काही लोक विचारत पण असतील ना की काय करतो काय, म्हणजे विचारतात की नाही,
हं, हं. हा वा वा फरक पडतोच ना. आणि आपल्याला भरपूर लोकांच्या आपण भरपूर लोकांना मार्गदर्शन करतो.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही
भरपूर म्हणजे आपल्याला इरातून बाहेरच्या एक तर दोन तरी फोन येतात आपल्याला, येतात.
येताच येतात, मग त्याच्यामध्ये तुम्ही काय फवारलं काय नाही हे तुम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करता त्यांना, म्हणजे नाही काही सांगू शकत आहे भाऊ अशा कंडिशनमध्ये मी असं असं फवार हे तर सांगतच असाल तुम्ही, तर ते पण समाधानी होतात,
काय काय मार्केटिंग करतो. हां, असं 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 वाटतं. हो, समाधानी. ते विचारतात म्हणजे त्याला फायदा झाला ना तर डबल विचारतात आपल्याला, बघ तुला काय सोडलं होतं.
बरोबर
आपण त्याला हे कीटकनाशक सांगतो की तुमचं सांगतो की पण दोन्ही सांगतो असं करून ते हा योग्य वाटलं ते.
बरोबर. म्हणजे जे तुम्हाला योग्य वाटेल त्या योग्य तुम्ही ते सगळ्या काही शेतीचं मार्गदर्शन तुम्ही त्यांना करताय.
हो हो.
चला तर बघा, खूप वेळ होतोय बोलायला, खूप काही गोष्टी आहेत, पण आज दाखवण्यावरती आपण जास्त भर देऊयात. परत एकदा तुम्ही तुमच्या हाताने हा जो प्लॉट आहे, या प्लॉटचा जो माल आहे तुम्ही पण दाखवा. बघा शेतकरी बांधवांनो, चारच दिवस झाले तोडा तोडून, तरी सुद्धा या ठिकाणी माल कशा पद्धतीने येतो या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतो. आज परत तो तोडणीला आलेला आहे माल. आज काळोखी काय आहे, क्वालिटी काय, ह्या गोष्टी मला दाखवायची गरज नाही, सगळं तुमच्या डोळ्यासमोरच आहे. तर अशा पद्धतीने हा माल या ठिकाणी दिसतोय. आणि परत यांचा तोडा जो आहे, म्हणजे सर काय वाटतं आठव्या दिवशी तोडा नाही गेल?
आठव्या दिवशी पण मग दहा दहा दिवस लागून दहा.
म्हणजे आज चार दिवस झाले, चार दिवसामध्ये ही ग्रोथ तुम्हाला दिसते.
हां हां.
अजून चार ते सहा दिवसामध्ये हे तुम्हाला फुल याच्यामध्ये साईजमध्ये येईल, वजन पण मिळेल आणि जवळपास आठवे ते दहाव्या दिवसापर्यंत तुमचा तोडा निघेल म्हणजे निघेल.
हो, फुल साईज साईज साईजमध्ये हो हो. वजन मिळेल. हो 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 असं.
बघा शेतकरी बांधवांना हा फायदा यांचा झाला आहे. कसा वाटतोय प्लस प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीमध्ये यावं, त्यांनी सुद्धा गायडन्स घ्यावं, अशा पद्धतीने त्यांचा सुद्धा फायदा व्हावा, या सर्व गोष्टींसाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.